उल्हास प्रभाकर शिंदे. आमचा लाखाच्या चुड्याचा कारखाना आहे. हीच पंचवीस ते तीस वर्ष झाली मी करतो. दुसरी पिढी आहे आमची. याला कच्चा मटेरियल राजस्थान, गुजरात, राजस्थान, पश्चिम बंगाल, मुंबई येथून येते मटेरियल हे सगळं. असं तीस चाळीस आयटम करून ही चुडा तयार होते. हां, चुडा तयार झाल्यानंतर याला मराठवाड्यात जास्त मागणी आहे याला.
कशासाठी म्हणजे काय?
हां, याला ले ले काय ते व्यवसायासाठी, संक्रांतसाठी जास्त याला मागणी आहे.
बरं.
हां, इतर वेळीसुद्धा जाते वारीला, तीन आळंदी, का छोट्या छोट्या वाऱ्यांना याला खूप मागणी आहे.
इतर वेळी भरपूर मागणी आहे.
हां,
साधारण किती तुमचे कारखाने असतील?
रोज प पंढरपुरात पन्नास कारखाने आहेत, एक लाख चुडा तयार होते पंढरपुरात रोज.
रोज?
एवढं याला मागणी आहे, तरीसुद्धा चुडा पुरत नाही.
बरं.
हां,
लागणारा कच्चा माल नेमकं काय आहे?
रांजा, फंकी, डांबर, लाख, चोपडा असे दहा पंधरा आयटम आहेत.
हां.
हे सगळे मिळून लाखाचा चुडा बनतो.
कुठून येतो सगळा माल?
पश्चिम बंगाल, राजस्थान, मुंबई.
बरं.
हां,
किती प्रकारचे तुम्ही बनवता असे?
आम्ही आता दोन चार प्रकारची डिझाईन बनवतो.
कुठले कुठले?
स सजगुरी, गजरा आणि तोडेमाठ याला जास्त मागणी आहे.
जास्त मागणी, जास्त कुणाला मागणी?
जास्त सजगुरी माठाला मागणी आहे. हां, आयवेचा चुडा म्हणतात त्याला, सजगुरी माठ.
सद्गुरू माठाला. सद्गुरू. मग आता तुम्हाला मागणी कुठून आहे सध्या?
मराठवाड्यातून जास्त मागणी आहे खूप.
हो.
हां,
किती जा तुमचा माल तयार होतो अंदाजे?
रोज आमचा रोज दहा ते पंधरा हजार माल तयार होते रोज आमचा.
सणाला?
सणाला रोजचं कंटिन्यू दहा ते पंधरा हजार बारा महिने
पण इतर वेळेस सणाला वाढत असेल ना?
न वाढ वाढते, पण रोज ती इतर रोजच्या रोज दहा हजार तयार होते.
दहा हजार तयार होतो.
ही लाकी साडेतीन हजार रुपये हजार आहे.
बरं.
हां, रोज पस्तीस ते तीस हजार रुपये आमचं होते मग काम इथं.
दर कुठून कित कितीपर्यंत मागणी जाते तुमची लाख?
इत मराठवाड्यात जाते ना जास्त. हां, आता इथून पंचवीसशेपासून पडते ते तीन साडेतीन हजार पतूर रेट जाते, संक्रांत पतूर चार हजार पतूर जाते.
रेट काय आहेत अंदाजे?
हां.